ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कफन काढला, कपाळाचं घेतलं चुंबन, हनुमान भक्ताच्या मृत्यूवर माकड झालं भावूक. सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप वेगाने व्हायरल होत आहे. यामध्ये एका व्यक्तीच्या मृत्यूवर माकड भावूक झाल्याचं दिसून आलं. माकडाने त्या व्यक्तीचं कफन काढलं आणि डोक्याचं चुंबन घेतलं. नंतर अंतिम संस्कारापर्यंत त्याच्यासोबतच राहिला. मृत व्यक्ती हनुमान भक्त असल्याचं म्हटलं जातं. मानवाची भक्ती कधीही व्यर्थ जात नाही. देव भक्ताला भेटायला नक्कीच येतो, हे दाखवणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लोक म्हणतात की हनुमान भक्ताच्या मृत्यूवर भगवान स्वतः त्यांना भेटण्यासाठी स्मशानात पोहोचले. त्यांच्या अंतविधींना उपस्थित राहिल्यानंतर ते गायब झाले. या व्हायरल व्हिडिओमध्ये एका माकडानं त्या व्यक्तीच्या मृतदेहासोबत असं काहीतरी केलं, जे पाहून उपस्थित असलेले सर्व लोक आश्चर्यचकित झाले. व्हिडिओमध्ये एक माकड स्मशानभूमीत एका व्यक्तीच्या मृतदेहाजवळ येतो. नंतर त्याच्या चेहऱ्यावरून कफन काढून त्या व्यक्तीकडे 5 ते 6 मिनिटं पाहत राहतो. यानंतर अचानक माकड त्या व्यक्तीच्या डोक्याचं चुंबन घेतो. तो त्या व्यक्तीच्या अंत्यसंस्कारात सहभागी होतो. चितेची आग शांत होईपर्यंत माकड स्मशानातच बसतो. नंतर ते गायब होतं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ देवघरचा आहे. जिल्ह्यातील सारथ येथील रहिवासी असलेले JMM कार्यकर्ते मुन्ना सिंग हे अनेक दिवसांपासून आजारी होते. रविवारी रांचीतील रिम्स येथे उपचारादरम्यान त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी ब्रह्मसोली येथे आणण्यात आलं. तेथे त्या पार्थिव अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत नेण्यात आलं. तिथे माकडाने मृतदेहासोबत जे केलं ते चर्चेचा विषय बनलं. व्हायरल व्हिडिओ घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी घटनेचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला, जो काही क्षणातच व्हायरल झाला. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
देख, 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 देख। अद्भुत, अद्भुत। अरे बाप रे, जय बजरंगबली। देखिए, इस तरह का पहली बार देख रहे हैं। हे प्रभु, हे बजरंगबली, हे नारायण।